फुगडीला रंगत यांच्या फुगडीला गा फुगडीला. गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. आनंदिया बालानू शेजारी तू या गया, फुलून आली अंगण बाई चिम्यान धरले रिंगण. चल माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन कडवणी, कशाने मन हे झालं ग बाई कावर पावर. चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर. झुंकू लुकू लुकू कपाळी कुकू सन फुगडी घाल, आल्या पदरची भाजी तू चेडवा बसान फुगडी घाल, चेडवा ससान फुगडी घाल. चला कसे आणू खेळूया विंचू फुगडी खेळूया, चला कसे आणू
काय चालला तुमचा? काय चालला?
खेळूया, चला कसे आणू खेळूया विंचू फुगडी खेळूया.
ए!
अब ब ब विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कोणाला सांगू, विंचू चावला ब ब ब, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. यानंतर सादर करतो अस्सल मालवणी भाषेतला येणी येणीचं भांडण.
तुझ्या आयचो तुझा तुझा तुझ्या मयुरीच्या <laughs> काय असतं? घरात जाऊया पू, जेव पू, हॉटेलात पू, खाऊया पू, चिकन पू, चिकन पू, सोय संख्या पू, संख्या पू, भूक पू लागली पू, हॉटेलात पू, जाऊया पू, लवकर पू, लवकर पू, जाऊया पू, 12च्या आधी पू, जाऊया चल.
सुंदर ते ध्यान पैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान पैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान पैसे सिंहासनी, सुंदर ते ध्यान सिंहासनी.
बोल. काय? हा, ओके. थांब, बाजू, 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 बाजू. ए, बाजू, बाजू.
माता पिता सेवा जयाची पाहुनी, माता पिता सेवा जयाची पाहुनी, विठ्ठल धावोनी आला दारी, विठ्ठल धावोनी आला दारी, विठ्ठल धावोनी, विठ्ठल धावोनी, विठ्ठल धावोनी आला दारी, विठ्ठल धावोनी आला दारी. वरदा म्हणती देवा वारकरी हो वरदा. युग 28 देवा उभे केले, युग 28 देवा उभे केले हो, युग 28. युग 28 देवा उभे केले, युग 28. तीर्थ थोर झाले, तीर्थ थोर झाले पंढरीचे, तीर्थ थोर झाले पंढरीचे. वरदा म्हणती देवा वारकरी, वरदा म्हणती देवा वारकरी. दास कैकाडी म्हणे संत तुका थोर, दास कैकाडी म्हणे संत तुका थोर, दास कैकाडी म्हणे. दास कैकाडी म्हणे.
अरे रे.
दास कैकाडी म्हणे. दास, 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 दास कैकाडी म्हणे संत तुका थोर, दास कैकाडी म्हणे. पंढरी नगर, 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 पंढरी नगर वसाविले, पंढरी नगर वसाविले, वरदा म्हणती देवा वारकरी, वरदा म्हणती देवा वारकरी. स्मरुनिया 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 पुंडलिका, स्मरुनिया पुंडलिका, वरदा म्हणती देवा वारकरी, वरदा, वरदा, वरदा म्हणती देवा वारकरी, वारकरी, वारकरी.
कसा वाटला? जरा फ्रेश झालात की नाही? नेरुराचो तडकोच आमचो तसो असा.
परत एकदा.
खरंच आवडला असता खेळ गो, खरंच आवडला असता. पण उशीर झालो तर शेवटपर्यंत थांबायची तयारी आहे का तुमची सगळ्यांची? किती जणांची? हात वरती करून सांगा. रुचा, हे बाकीचे सगळे घरात जाणार आहे आता गपचूप. किती जण घरात पळतले तरी हात वरती करा. खरा खरा, हे सगळे प्रामाणिक लोक असतात. खरा सांगले, वन्स मोर खराच घेतला असता हो. हो, पेंग्विन थंड झाला. एसीची हवा लागली तो ते काय थारो झाला तो येईल बघा. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळी देऊया आपण.
हरकत नाही.
दादा, दादा.
हा.
त्या पेंग्विन मॅडम कोण माहिती आहे तुका?
कोण रे?
त्याची खास ओळख हा आमच्या रील्स मालवणीच्याच ग्रुप मधलो विजय.
विजय वालावलकर.
विजय वालावलकर आता.
हे दोन उडिये मारून दाखय रे बाबा. वा रे वा वा वा. लय आकाडलो, लय आकाडलो आता. हरकत नाही. पुढच्या.